या रिंकू भाऊ समोर या.
बाईट ली तुमने? नहीं, अभी चाय भी तो शुरुआत हुई है. घ्या राहुल भाऊ.
भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. भारतीय संविधानाचा विजय असो. संविधानाचा अपमान करणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे. संविधानाचा अपमान करणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे.
संविधानाचा अपमान करणाऱ्यांना फाशी झालीच पाहिजे.
झालीच पाहिजे. झालीच पाहिजे.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
घ्या, निवेदन घ्या.
चलो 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 चलो.
या. निघून येऊ का आम्ही?
साहेब, साहेब, साहेब.
परभणीत संविधानाच्या बद्दल काहीतरी एक विचित्र प्रकार झाल्याच्यानं या ठिकाणी तुम्ही जर पाहत असाल तर आझाद हिंद आझाद समाज पार्टी तसेच रयत संघटनेचे काही कार्यकर्ते एसडीओच्या समोर ते नारेबाजी करत आहेत. त्याच्यासोबत संविधानाचे जे आहे ना, हे संविधान वाचिका बी संविधान याचिका ठेवलेला आहे. हे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी एकत्र जमा झाले आहेत. तुम्ही हे सारे कार्यकर्ते पाहून आले की काही सामाजिक संघटनेचा सहभाग बी याच्यात आहे. तर माझ्यासोबत राहुल भाऊ. राहुल भाऊ, कासाठी भाऊ, काय झालं नेमकं?
2 दिवसापूर्वी परभणीत कलेक्टर ऑफिसच्या समोरील बाबासाहेब आंबेडकर पुतळ्याच्या परिसरात जी संविधानाची प्रतिकृती आहे, त्या संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड दोन लोकांनी हेतुपुरस्परपणे केली आणि त्यापैकी एका जणाला लोकांनी पकडून पोलिसांच्या ताब्यात दिल्यानंतर त्याच्यातला जो दुसरा आहे त्याला पकडण्याची तसदीही 2 दिवसात पोलिसांनी घेतली नाही. त्याच्या विरोधात कार्यकर्त्यांनी, संविधान समर्थक कार्यकर्त्यांनी जेव्हा आंदोलन केलं, आंदोलनाला पोलिसांनी तोडफोड, संविधानाची तोडफोड करणाऱ्याला अटक केली नसल्यामुळे आंदोलनाला उग्र स्वरूप प्राप्त झालं आणि संविधानाची तोडफोड करणाऱ्याला न पकडता आंदोलन करणाऱ्यांनाच घरात घुसून पकडणाऱ्या पोलिसांचा निषेध करण्यासाठी आणि संविधानाची तोडफोड करणाऱ्याचा निषेध करण्यासाठी सरकार त्याला पाठीशी घालत आहे, त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही SDO Achalpur यांच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांना निवेदन दिलेलं आहे. आणि यानंतर अशा घटना थांबवण्यासाठी पूर्वकाळजी घ्यावी आणि अशा घटना घडल्यास आम्ही यापेक्षा उग्र आंदोलन करून, तीव्र आंदोलन करून सरकारचा निषेध करू याची नोंद घ्यावी, याकरता आम्ही आज इथं SDO Achalpur यांना निवेदन दिलेलं आहे.
नाही नाही, तुम्ही ठीक आहे. मी तर म्हणतो संविधानाले ज्यांना ते अपमान केला संविधानाचा, तर मायबीन त्याला ते उभ्यानं फाशी द्यायला पाहिजे. पण ते घटना झाल्यावर त्या परभणीत ज्या पद्धतीनं राजीव गाड्या फोडल्या लोकांच्या, राजीव लय मेहनत लागते ना राजीव गाडी घ्यायसाठी, आता इकून तिकून, हे बरोबर नाही ना. मग संविधान मी सांगतो फाशी द्यायला पाहिजे, पण त्या घटनेनंतर जो त्या ठिकाणी जो तितंबा झाला याच्याबद्दल काही सांगा, त्याने काय हातीच घेतला ना मग?
संविधानाची तोडफोड करणं हा देशद्रोहाचा गुन्हा आहे. देशद्रोहाचा गुन्हा करणाऱ्या 2 पैकी एकाला सुद्धा पोलिसांनी अटक केली नाही. त्यातल्या एकाला पकडून संविधान समर्थक कार्यकर्त्यांनी पोलिसांच्या ताब्यात दिलं, दुसऱ्याला पकडण्याची साधी तसदी पोलिसांनी आतापर्यंत घेतली नाही. त्याचा उद्रेक म्हणून कार्यकर्त्यांकडून जे तोडफोड झाली ते निश्चितच कायदेशीरपणे चुकीची आहे, पण तो भावनेचा उद्रेक होता. तो भावनेचा उद्रेक मीडियानं फक्त समोर आणून आणि त्यांनी केलेली तोडफोड चुकीची आहे एवढं दाखवून देशद्रोहाचा, संविधानाच्या प्रतिकृतीची तोडफोड करण्याचा देशद्रोहाचा गुन्हा करणाऱ्यांना पाठीशी घालू नये, सरकारनं पाठीशी घालू नये, एवढंच आमचं या निवेदनाच्या माध्यमातून सरकारला, मुख्यमंत्र्यांना म्हणणं आहे. आणि राहिला विषय तोडफोड करणाऱ्यांचा, गाड्यांची जाळपोळ करणाऱ्यांचा, तर त्याच्यासाठी पोलिसांनी कॉम्बिंग ऑपरेशन केलेलं आहे. ते कॉम्बिंग ऑपरेशन थांबूनही पोलिसांनी CCTVच्या माध्यमातून त्यांची ओळख पटवून त्यांना अटक करावी, त्यांना शासकीय नियमानुसार, कायद्यानुसार जे शासन करता येईल ते शासन करावं, त्यासाठी आमचा कुठेही विरोध नाही. पण सर्वप्रथम आमची अशी मागणी आहे की जो कोणी दुसरा व्यक्ती अजून अटक व्हायचा आहे त्याला लवकरात लवकर अटक करून दोघांवरही देशद्रोहाचा गुन्हा दाखल करून लवकरात लवकर त्याला फाशीची सजा किंवा देशद्रोहाच्या गुन्ह्याअंतर्गत जी कठोर शिक्षा देता येईल ती शिक्षा द्यावी, असं आमची सर्वांची या माध्यमातून मागणी आहे.